श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आम्ही आलेलो आहोत गवत कापायला डागमध्ये, जे जंगलामध्ये. आणि हे एवढं आम्ही गवत कापलेलं आहे. दमलेत बाबा गवत कापून कापून. आणि हे पूर्ण जंगल आहे डागमध्ये, म्हणजे पूर्ण जंगलच. हे असं. इथून परत डोंगर चालू होतं पूर्ण वरती. गवत कापायला मशीना तेवढं आम्ही कापलं. इकडे गवं फिरतात रानातले, वाघ बीग सगळं. आणि आज मला ना काजूच्या झाडाला आहे ना डिंक भेटला, डिंक. हा, पाणी पिलं त्याने. इथं ह्या झाडाला मला ना डिंक भेटला. ह्या डिंक खायचा असतो का? हे बघा किती चमकतो उन्हामध्ये, सोन्यासारखा. खायचा असतो का हो या? हा, ह्या डिंक खायचा असतो. मग मग डिंक कशापासून? काजूच्याच झाडापासून भेटतं ना?
डिंक खात्यात.
हा, काय कशात तरी टाकतात ना. डिंक खातात ना? कमेंटमध्ये सांगा. खातात खातात. तर आम्ही आता चाललोय घरी. आणि मला ना ते काय असतं ते बिब्बे, ते पण भेटलं. ते तर मोठं झाड आहे, दाखवते तुम्हाला. थांबा, झाड नंतर दाखवते, आधी हे दाखवते. हे बघा, हे बिबे. नजर नको लागायला म्हणून बिबे संगती असतात ना, <laughs> घेतात म्हणजे ते मला भेटले आज. केवढं मोठं झाड आहे, जाताना दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि मिरचीचे रोपं आणि कांद्याचे रोपं आम्ही लावलेले आहेत, ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही बघाय, इथे क्लिप टाकेल मी ती लावलेल्याची. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते.
सोपं असतं का शेतकऱ्याचं काम? एवढ्या गवतामध्ये हात घालायचा आणि गवत कापायचं. कुठलंच काम सोपं नसतं ना. बिना बघताना कापायचं. साप बीप काय असतात ते बघून बघून. ह्याला काय, ह्या नुसतं फिरायला आलाय आमच्या बरोबर. त्याला काय काम नाही, तर या झाडाखाली मस्त शांतीने बसलेला है ना कोको? तर आम्ही वाट चुकू म्हणून बाबांसंगती जाणार आहोत, <laughs> कारण आम्ही पहिल्यांदा इकडं आलोय जंगलामध्ये. घनदाट जंगल आहे मोठं, अजून वरती वरती आहे. डाग डाग डागमध्ये, डाग म्हणजे पठार असं बोलतात ती. <laughs> आमच्याकडे कडे बोलतात, कडे. तर चला, आम्ही फायनली आता घरी निघालो गवत कापून. कोको, तू राहा की, राहा राहा इथे डागत, पठाराव जा. तर आमचे कारभारी निघालेले आहेत घरी दिवसभर गवत कापून आणि बाबांनी पेंडे घेतले. आणि ही वाट बाबांनाच माहिती, आम्हाला काही माहीत नाही. नाही तर हां, होळी घातली, नाही तर आम्ही काय हे डागतच फिरत बसलो असतो. बाबांच्या आधी गेलो असतो. बाबांना लावलेत पुढे. काजूच्याच बागा आहेत नुसत्या. <laughs> मस्त. इकडे एक काजू एक आणि दूध म्हशीचं, गायांचं लय महाग आहे. कोल्हापुरातनं सगळं जातं. किती साऱ्या काजूच्या बागा आहेत. आमच्या नाही तर, नाही तर समजून झालं आमच्या आहेत. <laughs> तरी असं उतरायचं खाली. पूर्ण न्याय पाहिजे. मग इथून गेला असता ना पठाराव, इथून रस्ता जाणार होता, पण काय माहिती का नाही गेला पठारावर. कसं आहे जंगल, भारी ना व्ह्यू. इथं शूटिंग भारी होईल ना. <laughs> गवं येत असतील ना एवढ्या जवळ.
किती?
इथे लिहिलंय बघ, सावधान.
लिहिलंय का?
इथे बोर्ड लावलाय.
तिथं बोर्ड लावलाय, सावधान.
CCTV लावली.
कुठे आहे CCTV? दिसत नाही. म्हणजे गव्यांपासून सावधान असं.
रानटी जनावर.
रानटी जनावरांपासून. हा, हे बिब्याचं झाड आहे. इथं सारे खूप सारे आहेत. असे पडले खालीच. मी जमवलेले दोन चार, जमवाय टाइम नाही आता. हे बघा, हा हे बिब्याचं झाड आहे. किती सारे पडलेत बघा. तर हे दोन तीनच भेटले मला आता जमवायला. उद्या मी जमवेल अर्धे. केवढं मोठं झाड आहे. इथं पण आहे. ए कोक्या, मला टाकून पुढे जातोस काय? काय शिकार भेटली त्याला. हा पळतोय ते. तर फायनली आम्ही आलो आणि इथे आहे कोकोचा मित्र. तो बघतोय. घाबरलं ते. गवा. हे आहेत गव रानातलं. हे हो. म्हशी आहेत म्हशी, नाही तर समजाल गवा आहेत म्हणून. कसे आहेत बघा, आरामात बसले. हे कोको, कोको त्याच्या मागं लागलाय. कोको चल. आणि ते पळतंय बिचारा जीव घेऊन. गेलं मम्मीच्या पाठी. चल. त्याला पण वाटलं असं गाव आहे. तर आता आमचं शेत येणार. वांदरे तरी बघाय भेटली असती तर हाकलली होती मी.
कोणी?
कोकोला दिसतंय बाई, तो कुठं पळतोय? माणसांना घ्यायची पुढे टाकून स्वतःच शेपटी म्हणून पळतो. तर चला, बाय सर्वांना. इथेच व्हिडिओ एंड करते.
हाय दीदी. दीदी आज शेतात आले. आज संडे, आज दीदीला सुट्टी. मग आम्ही गवत कापलेलं आहे ना, ते आणायला चाललोय. कापलेला व्हिडिओ आहे तो टाकेल मी याच्यामध्ये. तर दीदी चाला येते काय?
हा, येतोय आता काय.
होय, बघू तुझा गेटअप. इकडे फिर, बघा दीदीचा गेटअप. <laughs> दीदी रिकामीला असून पण चालाय नाही. हे बघ कसे आहेत पिस्स
हा,
पिस्स ती पडलेली बघ.
अगं व्हिडिओ चालू आहे ना?
हो, मग आता इथं तो बघ भुकायला लागला ते कुत्रा, म्हणून तुला म्हटलं बांधलेलं सोडून दे.
मग कॅमेरा नीट घे. नको. सोडलं की फक्त डोक्याला
<laughs> त्याला जास्त हे केलं ना की तो जास्त माग लागतो, म्हणजे असं चिडवलं की तो बघ आहे ना आपल्या कोकोला तो उभा करत नाही आता.
कुठे?
कोकोन मारलाय ना याला एक दिवशी, ते कसं <laughs>
ए मम्मी जा.
काय नाही करत.
माईक कुठं आहे? तिथेच आहेत ना?
हा
माईक.
माईक नको, आपला आवाज खणखणीत आहे. काय दीदी?
होय.
जंगलात चाललोय आम्ही, जंगलात.
स्वप्न काकांचं कुठं आहे?
स्वप्नील काकांचं तिकडं आहे,
कुठं?
तिकडं. दीदी आज काय काम करणार तू? गवत हे करणार काय, बांधणार काय?
बघे की आता काय काय लावताय तुम्ही कामाला मला.
येतं का? हा, घरात आराम करायला मज्जा येते नाही तुला? बघ गावची जरा रानातली जरा हवा खायची कसं आहे बघ. दीदी खास बघायला आले जंगल सगळं.
हम्म. हे कोणाचं?
काय माहिती,
पप्पा हे कोणाचं आहे?
मला ओळखीच नाही.
काय हा हा.
पोती किती घेतली? 3
अच्छा.
पडले आता आहे त्यांच्यात ते म्हशी आहेत. दीदी बाटली पकड, धर, हे घे हे घे घे.
हम्म. कुठं? का?
स्टॉप कर. चल पुढे दाखवूया आपण. माझ्याकडे एवढी 5 लिटरची बॉटल दिली.
हम्म.
काजूला मोहर बघ कसा आलाय ना. चल
बघ चाललंय ना.
चालू झालं. दीदीला ना बिब्यांचं झाड दाखवते.
एवढं मोठं काजू.
दीदी, खिशात ठेवीत जा, तुला नजर नाही लागणार.
हो.
काय?
हो.
चल पटापटा. कशी मुंगी नाही मरत पायाखाली, अशी चालते. हा,
बिब्ब्यांचं झाड.
बिब्यांचं झाड आहे. दीदी खास करून न्यायला आले ही बिब्बे. पडलेले आहे सगळे.
खातात ते अर्धे अर्धे पाखरं.
खातात.
त्याचे बॉन्ड खातात बघ ते. हे खातात घाटकोपरचे बाबा. बघितलं का? चढा येतंय काय? म्हणून येत जा.
पायाला चटकतंय त्या चपलीने.
म्हणून यायचं कधीतरी. हे बघ, बघितलं जंगल कसं वाटतंय?
तिथून इकडं जंगलात.
इथं पिक्चरांची शूट मस्त होईल नाही? झाडच झाड. चल इकडून.
आता इकडे जायचंय
हा, मग पप्पा कुठून चालले?
मला.
काय तू बघत बसली पप्पा कुठून चालले ते. काय खाली बघ. केळी आणाय पाहिजे होती, काल घेतलेली त्या साखरवड्या काय ते. काल लगेच काटा डुबला, अजून आलं पण नाही. मग आम्ही कसं कापला असणार? आज अर्ध गोळा करू आणि उद्या अर्ध. दीदी, तुला शेतकरी नवरा भेटला तर?
नाही नाही, मी शेतकरी करणार नाही.
हा,
मी शेतकरी नवरा करणार नाही.
हे कुणीकडे चालले तिकडून? काय
रस्ता शोधतायत.
आता इथनं जायचं ते? रस्ता चुकवताय.
नाही रस्ता.
बघितलं, चुकवलं आम्हाला. मीच पुढे लागणार आता.
आम्ही आम्ही मागे राहिलो तुझ्या.
हा,
आम्हाला दाखवा ना, पुढे नुसतं जंगल.
अरे रस्ता एवढा सरळ असून ह्या दिसना कशा आहे.
म्हातारा वरती, पण वरती जायला नाही.
ह्याच आहे की तिथनं जायला.
वरती काय नुसता रस्ता दाखवते ते.
बाटली घे जरा.
हे झाडं बिडं जंगल हे दाखव.
तेच की.
कोण जंगल दाखवलंय मी त्या व्हिडिओ परवाच्या,
हे कर बंद.
पूर्ण वरची झाडं किती उंच आहेत ते सगळं.
त्या व्हिडिओ दाखवलंय, मला काढायचंय.
पॉज कर ना.
धर बॉटल पकड, माझ्याकडे बॉटल दिले, घ्या ना हो. तुम्ही खाली हे पोती घेऊन चालले नुसते. बापरे, म्हणून दीदी म्हणते मला शेतकरी नवरा नको आहे. ए असं काट्यातनं जायला लागतं नाही दीदी, शेतीशिवाय काय नाही. वावर आहे तर काय झाड, <laughs> वावर आहे तर पावर आहे असं.
झाड
ही झाडं पहिली राहायची नाही ना, न्यायची तोडून.
जेव्हापासून लावले तेव्हापासून तोड
ते तिथे झाड वाकलंय.
दीदीसाठी दीदीने पाणी घेतलंय आणि मी तांब्या लोटा काय म्हणतात
बंद झाले, वाकले सुकले
गप तांब्या हे असतं.
तांब्या. <laughs>
काही झाडं उमळून पडले.
बोर्ड लावले दीदी,
कुठे
ते तिकडं आहे,
ते काय सावधान.
का?
दिसलं काय का म्हणजे गवळ येते म्हणून.
अच्छा.
CCTV काहीतरी लावले.
कुठं आहे ती परवा? चला आता CCTV बघायला चालले. चल दीदी दे इकडं जरा चढालाय, पडशील त्या बाटली सकट.
धर चल पप्पाला पप्पा.
हाय दीदी, बघ दिसतीस तू, मस्त दिसतेस का. कसं आहे जंगल हे, गावातनं रस्ता आलाय बघ, त्या गावातनं आपण येतो नाही तो रोड इथपर्यंत आलाय.
CCTV trap camera. हे जंगल CCTV trap कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आहे
हा
हा, ते झाडं बिडं तोडतात ना.
असं लावलेलं आहे बोर्ड.
CCTV तिथं आहे का बरं?
ट्रॅप वरून हे
दीदी इथून वर चढायचं आहे, बघते बघ कशी.
बघत येतं कुठे
इथून पप्पा गेले, दे इकडे बाटली दे पप्पाकडे.
दीड
गव बघितलं, गव्हाचं पाय ते,
एवढं.
हो मोठं असते आत. आणि हे बघ गव्यांचंच पाय ते.
ते शेतात आहे नाही बघायला.
दीदी चढली, हुशार आहेस, अशीच येत जा दर रविवारी. काय हा
पाय सकट पानावर
मध्ये दीदी कॅमेऱ्यात कॅचअप होईल. <laughs> आलं गावात, डाग आले डाग.
हे गवत आम्ही त्या दिवशी कापून टाकलेलं आहे, त्याचा व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये पण टाकणार आहे. आणि आता आम्हाला गोळा करायचा आहे. बाबा डायरेक्ट तिकडून गोळा करायचा.
ते बघ तिकडे, ते बघ, ते बघ तिकडे.
भरपूर आहे, आम्ही वरपर्यंत एकदम कापले पूर्ण.
एवढ्या तिकडे गेलेत बाबा.
पण इकडे येत असेल.
तर दीदी पाणी पी. आणि मॅडम कसं वाटलं तुम्हाला जंगल?
वाटले चांगले.
चांगलं आहे काय?
हम्म.
आणि हे पेरावा करून आले होते, काय काम करायला?
काय नाही, बसा.
बसायला या काजूच्या झाडापाशी.
गवत गोळा करायला.
ती दीदीन गावात गोळा गेले म्हणजे आम्हाला बसायला लागणार बहुतेक.
कुठे आहेत बाबा?
तिकडे गेले शेंड्या हो एकदम लास्ट.
तिकडे तिकडे.
चल, हे नेले ना
पाणी पी. आणि
काय?
खुरपी.
कोयता इथं थांबवलं नाही मी.
धरलं.
सुकलंय झाड. बाबांनी साप पकडून आणले.
माप पाहिजे नाही परत कापायला, ते कापायला ते भारा बांधूया, ते कट टाकून बघूया ते मागणं ते लागते बघून मग ते
वेली आहेत वेली, बट बट ना काय म्हणतात बांधायला गवत.
जास्त पण काय.
दीदी लागली गोळा कराय. येतं काय?
मग तेव्हा काय केलेलं?
कधी गवत गोळा केलेलास?
तिथं पलटत कोण होतं त्या पिंजार.
ते काय होतं, पिंजार होतं येडी.
मग ते आणि हे सेम असलं तरी सेमच गोळा करायचा असतो ना.
पिंजार आणि गवतात फरक आहे, बघू ना. तर काय काटे बघायचे सगळं, दगडी बिगडी घेशील नाही तर
दगडी कशा येतील ह्याच्यात?
येणार की बारक्या. हे बया काट्या बारक्या. आणि बांधायचं. चल आज दीदी आली तर संपून जावं काय, मग उद्या सुट्टी नाही दीदीला. आणि काय ग 6 वाजेपर्यंत नवीन कामगार, नाही तर आम्ही तिघच येतो.
हम्म.
आज नवीन कामगार आणलाय. 2 भारं बांधायचं आणि
वाजले 12, 2 तास बांधा एवढी दोन बांधले
हो. माझं म्हणणं होतं की दीदी आली तर सगळंच बांधून जावं,
हम्म.
कसं करणार?
चालतंय नाही? तर असं पिंजार गोळा करायचा. पिंजार नाही गवत.
तिथं बुडकं टाकून मोहरं टाकायचं काय, इथनं बुडकं बुडकं मोहरं टाकायचं.
म्हणजे?
अरे शेंडे आणि बुंदारे असे, हे शेंडे, हे मागचं हे आणि हे शेंडे तसं
हम्म.
ए वड जरा तो येल वड.
वड.
आता.
मध्ये बघू इकडे.
चला आमचं काम सुरू.
दे बोल.
दीदी, झालं गवत कापून?
कापून काय?
बाई, कापून नाही, हे करून, गोळा करून.
ते बघ, इकडे कापून हे ठेवलंय गोळा करून.
दीदीनेच ठेवलंय हे काय एवढं भार दीदीनेच आणलेत. तर फायनली आमचं झालंय गवत गोळा करून. हे काय, मी दीदीला अशीच आणलेली. दीदीला समजायला पाहिजे आई बाबा मम्मी पप्पा कसे कामं करतायत. मुलांना आपल्या माहिती पाहिजे शेतीतली सगळं. काय दीदी, फक्त बघायला आलेली आहे. किती वाजले आता? 4 वाजले असतील बहुतेक. एक झोप घेऊन उठलीस काय?
नाही.
नाही. दीदी आमच्यावर अशीच आलेली. आज रविवार होता ना म्हणून असती. चल इथून उतरायचं.
पाय सरकल दगडावर ना.
होय का?